नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. बघा, बऱ्याच शेतकरी मित्रांनी माझ्या सहकाऱ्यांनी मला कॉल केले आणि सांगितलं की दीपक भाऊ की हा एक विषय सध्या फार गंभीर असा विषय, त्याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवा. त्याच्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत आहे. तर व्हिडिओचं कारण असं की बघा, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक हे महिने जसे जसे जवळ आले की आपले सण आणि उत्सव त्या ठिकाणी चालू होतात. प्रथम त्या ठिकाणी गौरी, गणपती, गणेश उत्सव, त्यानंतर नवरात्रामध्ये देवीचा उत्सव असतो, त्यानंतर दिवाळीचा उत्सव त्या ठिकाणी आपण साजरा करतो. तर ह्या काळामध्ये भक्तिपूर्ण वातावरण असं त्या ठिकाणी तयार असतं. तर बघा मित्रांनो, सध्या एक चायनाच्या बाजारपेठेने भारतीय बाजारपेठ काबीज केली आणि शेतकऱ्यांना अक्षरशः देशोधडीला लावलं. ते म्हणजे आर्टिफिशियल फुलं. हे जे तुम्हाला दिसतंय, तर ह्या काही फुलांच्या माळा नसून या प्लास्टिकच्या माळा आहेत आणि त्याने संपूर्ण आपली बाजारपेठ त्या ठिकाणी काबी काबीज केली आहे. अक्षरशः शेतकऱ्यांना जो गणपतीचा पिरियड असतो, नवरात्राचा पिरियड असतो आणि दिवाळीचा पिरियड असतो, या पिरियडमध्ये अक्षरशः शेतकरी मोठ्या कष्टाने अगदी दोन अडीच रुपये ते रोप असतं, दीड ते दोन रुपयापर्यंत एक एक रोप त्या झेंडूच्या फुलांचं असतं आणि ते मल्चिंग पेपर, मजुरी सगळ्या गोष्टी करून अगदी तो बाजारात जेव्हा मुंबईला वांद्रे मार्केट वगैरे तिकडे फुलं घेऊन जातो तर त्या अक्षरशः काही वेळ अशी येते की रस्त्याने ते फुलं फेकून द्यावे लागतात. पाच रुपये दहा रुपये किलो देखील त्याला कोणी विचारत नाही आणि अशा वेळेस शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतं. याचं कारण असं की ह्या उत्सवांमध्ये, गणेश उत्सवांमध्ये, नवरात्रीच्या उत्सवांमध्ये हे जे फुलं यांनी आपलं स्थान त्या ठिकाणी काबीज केलंय. आता बघा मित्रांनो, गण गणपतीचा जर विचार केला की गणेश अथर्व शीर्षामध्ये सांगितलं की मूलाधार स्थितोसी नित्यम, आणि भगवद्गीतेत देखील काय सांगितलंय आपण त्या ठिकाणी पाहून घेऊया. बघा मित्रांनो की श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी एक श्लोक सांगितलाय, राजविद्या राजगुह्य योग, नववा अध्यायामध्ये चॅप्टर हा जो आहे नव्या चॅप्टरमध्ये, तर त्याच्यात असं सांगितलं की पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त प्रयच्छती तदहम भक्ती प्रहत अश्नामी प्रयतात्मन. म्हणजे या श्लोकाचा अर्थ काय होतो मित्रांनो, बघा भगवान श्रीकृष्ण सांगतात की मला श्रद्धेने पान, फूल, फळ किंवा पाणी, पान झाडाचं पान आपण बिल्वपत्र देवाला वाहतो, त्यानंतर फुल, फुल म्हणजे पुष्प, कुठलंही पुष्प असू द्या, जंगली पुष्प असलं तरी चालेल, पुष्प, फळ, एखादं फळ श्रद्धेनं अर्पण केलं किंवा पाणी जरी माझ्यावर अर्पित केलं तरी मी ते ते मला प्राप्त होतं. जी सगुण उपासना जी आहे ते मला प्राप्त होतं. परंतु भगवंतांनी ह्या चारीच गोष्टी सांगितल्या, श्रद्धेनं अर्पण करा फक्त, या ह्या ज्या सजीव गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करा. परंतु आज आपल्याला ह्या गोष्टी ग्रंथात ग्रंथांच्या आणि संतांच्या कुठले ऐकायच्याच नाही अशा मनस्थितीत मानव आहे. तसा त्या प्लास्टिकच्या फुलाचा गणपतीचा काहीच संबंध नसतो. गणपतीला जास्वंदीचं फुल वाहतात, गणपतीला दुर्वा वाहतात, ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्या गणेशोत्सवामध्ये आपले लोक जे प्लास्टिकचे फुलं कशा करता लावतात हेच काही समजत नाही. मुळात म्हणजे आपण गणपतीची मोठी विडंबना त्या ठिकाणी करतो असतो. आता हे झालं आध्यात्मिक जरी कारण असलं की बघा या ठिकाणी भगवद्गीतेत सांगितले की काय गणपती गणपतीला म्हणजे देवाला, कुठल्याही देवाला ह्या चारच गोष्टी व्हायला पाहिजे, पान, फुल, फळ किंवा पाणी. याच्या पलीकडे काहीही नको, देवालाही काही नको. हे प्रत्यक्ष संत आणि ग्रंथ सांगतात, पण आम्ही काही त्याचं ऐकत नाही. तर बघा मित्रांनो, आता आपण अशी एक गोष्ट बघूया की हे जे फुलं तयार करतात हे कशा पद्धतीने तयार करतात ते पाहूया. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने काय सांगितलं मित्रांनो बघा की दोन हजार अठ्ठावीस ते बत्तीस पर्यंत प्रत्येकाच्या घरात कॅन्सर असेल आणि दोन हजार अठ्ठावीस आणि एकोणीसशे दोन हजार बत्तीस तर लांबच आहे, परंतु आजच गावामध्ये एक दोन एक दोन पेशंट कॅन्सरचा दिसतो. मानवताला तुम्ही जाऊन बघा कॅन्सरचे किती म्हणजे कशा पद्धतीने वाढतोय. आणि कॅन्सर वाढायचं कारण हे काही तुम्ही कीटकनाशक मारता म्हणून नाही, आज सगळंच भेसळ झाली, सगळ्या प्रमाणात भेसळ बाहेर चालू आहे. आणि ती भेसळ असताना आज तुम्ही ज्या काही फुलांच्या आर्टिफिशियल कलर त्या ठिकाणी वापरले जातात, घातक कलर ते प्लास्टिकमध्ये वापरले जातात. आणि सर्वात जगामध्ये मानवजात नष्ट जर करील तर प्लास्टिक नष्ट करणार आहे. बघा मित्रांनो, हे प्लास्टिक बाराशे ते चौदाशे वर्षे ते सडतच नाही, फक्त सूर्याच्या प्रकाशामुळे उष्णतेमुळे त्याचे तुकडे होतात, एकाचे चार, चाराचे दहा, दहाचे शंभर, शंभरचे लाख. शेवटी Particulate matter P M two point five आपण जे म्हणतो ते हे जे प्रदूषण आहे हे अगदी सूक्ष्म, इतकं सूक्ष्म असतं की हे प्रदूषण अगदी आपल्या नाकामधून हृदयापर्यंत रक्तात डिझॉल्व्ह होतं, त्या ठिकाणी कॅन्सर होण्याचा धोका त्या ठिकाणी वाढतो. तर आता हे प्लॅस्टिक जर तसं विचार केलं तर अठरा लाख मेट्रिक टन इतकं प्लास्टिक नद्यांमधून दरवर्षी समुद्रात जातं. आणि तुम्ही जर मरीन ड्राईव्ह जर बघितले मुंबईच्या समुद्रकिनारी जा, इतका प्लास्टिक आहे त्याच्यामध्ये. मी स्क्रीनवर व्हिडिओ देखील टाकतो, तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी बघा, चालू मध्येच टाकतो तो व्हिडिओ. तर त्या व्हिडिओतून हे दिसतंय तुम्हाला की समुद्राच्या कडाला किती जबरदस्त प्लास्टिक आहे संपूर्ण समुद्रात. असं म्हणतात की युरोप खंडामध्ये भाजीपाला पिकत नाही, ते लोक मच्छीमारच करतात, नव्वद टक्के त्यांचा मांसाहार करतात. तर युरोपच्या समुद्रामध्ये माशांच्या पोटामध्ये सगळं प्लास्टिक आहे आणि हे प्लास्टिक कॅन्सरला कारणीभूत त्या ठिकाणी ठरलं जातंय. भविष्यात समुद्रातला कुठलाही मासा खाण्यायोग्य राहणार नाही, कारण हे जे गणपती बसवल्यानंतर हे यांची विल्हेवाट आपण पाण्यात फेकून देतो आणि या माळा प्लास्टिकच्या सडत नाही, ते जाऊन सतत नदीतून समुद्रात जातात आणि समुद्रातून त्या प्राण्यांना त्या ठिकाणी धोका मोठा निर्माण झालाय. ते अटकतात, ते नायलॉनचे असतात, त्यामुळे खूप प्राणी त्या ठिकाणी मरतात आणि पाण्याच्या पोटात जाऊन त्या ठिकाणी माणसाला देखील धोका निर्माण त्या ठिकाणी झालाय. मग आता या ठिकाणी मायक्रॉनचं डायमीटर जर बघितलं तर हा मानवी केस आहे. तर बघा या ठिकाणी बघा हा हा जो मानवी केस दाखवलाय तर पन्नास ते सत्तर मायक्रॉन इतका जाड असतो. केस केस किती सूक्ष्म असतो बघा, माणसाचा केस किती सूक्ष्म असतो, तो पन्नास ते सत्तर मायक्रॉन डायमीटर असतो. तर पर्टिक्युलर मॅटर जर दोन पॉईंट पाच पाहिलं तर कार्बनचे पार्टिकल्स जे आपल्याला धुलिकण उडताना दिसतात ते इतके बारीक राहतात की ते आपल्या नाकाद्वारे जाऊन ते आपल्याला कॅन्सर करण्या कॅन्सर होण्याकरता ते कारणीभूत ठरतात. त्यामुळे मित्रांनो बघा या ठिकाणी सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, तर अशा पद्धतीनं ज्या काही आता गणपती येणार समोर, नवरात्र येणार, दिवाळी येणार आणि बाजार अशा माळीने सजणार. तर बघा तर अशा प्रकारच्या माली बघा या तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता की अशा अशा घरांना देखील या आर्टिफिशियल प्लास्टिकच्या माळी सर्व, आणि यांनी पूर्ण आपलं शेतीची अर्थव्यवस्था कोलमडली. शेतकऱ्याच्या फुलाला अक्षरशः फेकून देण्याची वेळ त्या ठिकाणी येते. म्हणून आपण शेतकरी ह्या नात्यानं बघा आता ही फुलं बघा, हे प्लास्टिकचे फुलं, तर हे प्लास्टिकचे फुलं आपण शेतकरी या नात्याने कुणीही अशा प्रकारचे प्लास्टिकचे फुलं आणायचे नाही, त्याने आपल्या देवाचा अपमान त्या ठिकाणी होतो. कोणतंही जंगली फुल आणा, कुठलंही फुल देवाला श्रद्धेनं अर्पण करा. भगवद्गीतेत देखील मी ते सांगितलं की तेच सांगितलं, श्रद्धेने कुठलंही फुल अर्पण करा, ते जंगली असेल किंवा जास्वंदीचं असेल, परंतु ह्या माळा गणपती जवळ लावून आपण गणपतीचा त्या ठिकाणी अपमान करत आहोत, हे त्या ठिकाणी फार मोठं समजून घेण्याचं कारण आहे. आणि दुसरं म्हणजे याची विल्हेवाट नंतर समुद्रात जाऊन त्या ठिकाणी माशांना धोका निर्माण झाला, समस्त मानवजातीला धोका निर्माण झालाय. बघा हे प्लॅस्टिक आज तुम्ही शहराच्या सभोवताली जा, गावाच्या सभोवताली जा, सगळं प्लॅस्टिक पडलंय. भविष्यात हे प्लॅस्टिक चौदाशे वर्ष सडत नाही, त्यानंतर याचे तुकडे होतात, बारीक बारीक पर्टिक्युलर मॅटर तयार होतात आणि हे पाण्यात जाऊन ते आपल्याच पाण्यामध्ये आपल्याच मुलाबाळांच्या पोटात त्या ठिकाणी जाऊन कॅन्सर त्या ठिकाणी वाढणार आहे. त्यात आर्टिफिशियल कलर वापरले जातात, हे देखील कॅन्सरला कारणीभूत असतात. म्हणून आता जो काही पुढचा येणारा त्या ठिकाणी सण उत्सव आहे आपल्याकडे, तीन चार सण उत्सव येणार मोठे मोठे, तर प्रत्येक शेतकऱ्याला माझी विनंती आहे आणि प्रत्येक शहरवासियांना देखील विनंती आहे की आपल्या देवतांचा अपमान करू नका त्या ठिकाणी आणि शेतकऱ्याला देखील समृद्ध करा. शेती, कारण कोरोनाच्या काळात लक्षात आलं असेल की शेतकऱ्याने जगाची अर्थव्यवस्था सांभाळली होती. शेतकरी जर समृद्ध झाला, त्याच्याकडून दहा किलो फुलं घ्यायचे ते एकच किलो गणपतीला फुलं घ्या, परंतु शेतकऱ्याकडून घ्या ते फुलं, कारण शेतकऱ्याने फार कष्टानं त्या ठिकाणी उभं केलेलं असतं. अक्षरशः याने पूर्ण मार्केट काबीज केलंय. त्यामुळे ह्या ईस्ट इंडिया कंपन्यांना थांबवा, चायनाच्या ह्या बाजारपेठेने आपल्याला जे थांबवलंय, तर या गोष्टी वापरूच नका या प्लास्टिकच्या. त्या मानवी आरोग्याला देखील घातक आहे, पर्यावरणाला देखील घातक आहे आणि संपूर्ण मानवजातीला त्या घातक आहे. आणि शेतकरी वर्गाला देखील त्या ठिकाणी बघा तुम्ही आज जर बघितलं तर एक स्क्रीनवर देखील बघा ते बाबा कशा पद्धतीने फुलं विकत आहे. त्यांचे फुलं जर दोन रुपये किलोला मागतायत म्हणजे अक्षरशः लोक.
दहा रुपये किलो, दहा रुपये किलो.
जे खरोखरच देवाला ते ग्रंथात सांगून ठेवलेले ते फुलं घेतीच नाही आणि आज लोक प्लास्टिकचे फुलं त्याच्यावर डेकोरेशन करतात आणि ह्या ह्याच्यामुळे कुठलीही भक्ती होत नाही.
अरे गोंडा दस रुपये.
भगवंतांनी स्वतः त्यांच्या ग्रंथातच सांगून ठेवलंय तरी आपले लोक त्या ठिकाणी ऐकत नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की पर्यावरणाचे रक्षण करा आणि शेतकऱ्याचे देखील त्या ठिकाणी रक्षण करा. त्याने फार काबाड कष्ट करून त्या ठिकाणी हे झेंडू झेंडूचे फुलं असतील किंवा इतर सगळेच गुलाबाचे फुलं असतील, पॉलीहाऊस असेल, शेडनेटमध्ये असेल, ओपन फील्डमध्ये तो लावतो आणि वेतो विकायला नेतो, पण त्या ठिकाणी त्याला मार्केट काही भेटत नाही. म्हणून अशा ज्या दुकानदारांनी कोणी जर लावले असेल तर त्याला त्या ठिकाणी थांबवा थांबवायला लावा, कारण शासनाने याच्यावर बंदी आणली. अशा एखाद्या दुकानदारांनी जर ते बाजारामध्ये विकायला मांडले तर तात्काळ पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी कळवा आणि त्यांना विनंती करा की हे याच्यावर बंदी आहे, ते तुम्ही विकू शकत नाही, आपली जबाबदारी आहे. आणि जर शेतकरी समृद्ध व्हायच्या गप्पा जर कोणी हाणत असेल तर त्या होणार नाही. शेतकरी समृद्ध करायचा असेल तर अशा गोष्टी सगळ्यांनीच फॉलो केल्या पाहिजे. आपणच आपल्याला समृद्ध करू शकतो. म्हणून असं कुणी म्हटलं की शेतकरी समृद्ध अभियान, असं काही होत नाही. ते अशाच गोष्टीतून शेतकरी समृद्ध होणार आहे. तर प्रत्येक पिकाच्या बाबतीत अशा गोष्टी आर्टिफिशियल येऊ राहिल्या तर त्याच्याकरता आपण जसं मी मागे बोललो की जे कोल्ड्रिंक्स आपण ज्या पितो त्याऐवजी ऊसाचा फळाचा रस प्या, त्याच्यावरती देखील स्वतंत्र व्हिडिओ होऊ शकतो. म्हणून शेतकरी समृद्ध होण्याकरता आपणच कुठेतरी थांबलं पाहिजे. आपणच जर कोल्ड्रिंक्स विदेशातील आलेले घातक रसायने प्यायला लागलो तर आपला ऊसाचा रस कोण पिईल, आपला फळांचा रस कोण पिईल? या गोष्टी सगळ्या शेतकऱ्यांनी समजून घ्या आणि त्यानुसार शेतकरी शेतकऱ्यांनीच शेतकऱ्याला मदत करा, सर्वांनी शेतकऱ्याला मदत करा आणि याच्यावरती निर्बंध आणा. धन्यवाद.